नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, चार दिवसात दीड लाखाहून अधिक ज्येष्ठांनी घेतला एस टीचा मोफत प्रवासाचा लाभ. काय असणार, चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सर्वांना माहितीच आहे, पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ज्येष्ठांना मोफत प्रवास योजनेसाठी प्रमाणपत्राचे वितरण आणि योजनेचा शुभारंभ झाला होता. मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव निमित्त राज्यातील पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना एस टीतून मोफत प्रवास करणाऱ्या घोषणेनंतर ज्येष्ठांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला आहे. मित्रांनो, राज्यभरातून सुमारे दररोज एक लाख एकावन्न हजारहून अधिक ज्येष्ठ नागरिकांनी एस टीतून मोफत प्रवासाचा लाभ घेतला आहे, अशी माहिती एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक शेखर चन्ने यांनी दिली आहे. राज्य शासनाने पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना एस टीच्या सर्व सेवांमधून मोफत प्रवास, तर पासष्ट ते पंच्याहत्तर वर्षादरम्यानच्या नागरिकांनाही सर्व सेवांमधून पन्नास टक्के सवलतीमध्ये प्रवास करता येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पावसाळी अधिवेशनात केली होती. पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ज्येष्ठांना मोफत प्रवास योजनेसाठी प्रमाणपत्राचे वितरण आणि योजनेचा शुभारंभ झाला होता. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचा सव्वीस ऑगस्टपासून मोफत प्रवासाला सुरुवात झाली होती. एस टी महामंडळाने या योजनेला अमृत ज्येष्ठ नागरिक हे नाव दिले असून या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्राच्या हद्दीपर्यंत कुठेही मोफत प्रवास करता येणार आहे. राज्यभरात दीड लाख ज्येष्ठ नागरिकांनी मोफत प्रवासाचा लाभ घेतला आहे. प्रवास दरम्यान आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहक परवाना, पारपत्र, निवडणूक ओळखपत्र तसेच केंद्र आणि राज्य शासनातर्फे निर्गमित केलेले ओळखपत्र यापैकी कुठलेही एक ओळखपत्र वाहकाला दाखविल्यास पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास करता येणार आहे, असे चन्ने त्या टाइमला म्हणाले होते. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही चौदा लाख आहे. राज्य परिवहन महामंडळाने चौतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार ज्येष्ठ नागरिकांनी स्मार्ट कार्डसाठी नोंदणी केली आहे. त्यापैकी पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या चौदा लाख एकोणसत्तर हजार आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.